नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे असा प्रश्न सगळ्यांच्याच मनात येत असतो. तर तुम्हालाही मकर संक्रांती कशी साजरी करावी हे माहीत करून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वांनी अर्थात स्त्री असो वा पुरुष सूर्योदयापूर्वी आपला बिछाना सोडून लवकरात लवकर स्नान करून घ्यावे. या दिवशी तीळ स्नानाचं अत्यंत जास्त महत्त्व आहे. याने रूप आणि आरोग्य लाभतं. म्हणून आपण जेही पाणी आंघोळीसाठी घेतो त्यामध्ये एक चिमूटभर तीळ अवश्य टाकावी. तिळाचे उटणे लावून स्नान केल्याने आरोग्य प्राप्तीसुद्धा होते. या दिवशी तीर्थस्थळी, मंदिर, देवळात देवदर्शन करणे आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचेही विशेष महत्त्व असते. या दिवशी स्नान झाल्यावर सूर्यदेवतेची पूजा आराधना तुम्ही करावी. तांब्याच्या लोट्यात पाणी घ्यावे, त्या पाण्यात कुंकू, अक्षता, तीळ आणि लाल रंगाचे फूल घालून सूर्याला अर्घ्य द्यावे. याने मनातील सर्व इच्छा तुमच्या लवकरात लवकर पूर्ण होतील. सूर्याला अर्घ्य दिल्यावर या दिवशी पाण्यात तीळ घालून पितरांना सुद्धा जल अर्पित करावे. याने पितृदोष होत नाही. या दिवशी दान करण्याचे विशेष महत्त्व असते. या दिवशी वस्त्र, तूप, डाळ, तांदळाची कच्ची खिचडी आणि तीळ दान करण्याचे खूप जास्त महत्त्व असते. म्हणून या दिवशी एक तरी कसले तरी दान अवश्य करावे. मित्रांनो, नंतर पूर्व दिशेकडे मुख करून बसावे. समोर चौरंगावर पांढरा रंगाचा वस्त्र पसरवून त्यावर सूर्यदेवाचे चित्र, प्रतिमा किंवा सूर्ययंत्र स्थापित करावे. त्या यंत्राची किंवा त्या फोटोची, मूर्तीची पंचोपचार पूजा करून सूर्यदेवाला गुळाचा नैवेद्य दाखवावा. पूजनात लाल फूल वापरावे. नंतर लाल चंदनाच्या माळेने या एका मंत्राचा जप करावा. हा मंत्र काही असा आहे, ओम भास्कराय नमः, ओम भास्कराय नमः. हा मंत्र तुम्ही 108 वेळेस म्हणजे संपूर्ण एक माळ याचा जप करावा. मित्रांनो, या दिवशी गरिबांना भोजन खाऊ घातल्याने कधीही तुमच्या घरात धनाची कमी होणार नाही. या दिवशी गूळ आणि कच्चे तांदूळ पाण्यात प्रवाहित करणे सुद्धा शुभ मानले जाते. या दिवशी खिचडी, तीळ, गूळ आणि शिजवलेल्या तांदळात गूळ आणि दूध मिसळून खाण्याने सूर्यदेव प्रसन्न होतात. तर मित्रांनो, या रीतीने, या पद्धतीने तुम्ही मकर संक्रांती साजरी करू शकतात आणि या नियमांचे सुद्धा पालन करू शकतात. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.